इथे मी तुम्हाला ladoo वळून दाखवते. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मखाणा विथ ड्रायफ्रूट ladoo. आज बनवायचे आहेत makhana ladoo. सुरुवातीला आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ते हे एकत्रच असे भाजून घेणार आहोत. असे हे ड्रायफ्रूट भाजून घेतले की ladoo आपले बरेच काही दिवस शिल्लक राहिले त्या लाडूतील जे ड्रायफ्रूट असतात ते खोमट लागत नाहीत, म्हणून मी हे ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. हे भाजून झाले आहेत, आता या कढईतून काढून घेऊयात. आता भाजून घेऊया मगजबी आणि ही भोपळा बी. काजू बदाम पिस्त्याबरोबर या मगजबी आणि भोपळा बी भाजायच्या नाहीत, कारण या बिया कशा पटकन भाजल्या जातात आणि काजू बदाम आणि पिस्ता हा भाजायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे मगज आणि भोपळा बी ही आपल्याला अशी सेपरेट भाजून घ्यायची आहे. मगज बी ही अशी लगेच भाजली जाते आणि अशी भाजायला आली की चटचट अशी जरा ती उडू लागते. तेव्हा काय करायचं आहे, यामध्ये ही एक चमचा आपण खसखस घेतली आहे ती भाजायला घ्यायची आहे. चला आता हे पण आता आपण काढून घेऊया. एक चमचा कढईमध्ये साजूक तूप घालूया. आता जे हे डिंक आहे ते या तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, डिंक ज्यावेळेला तळायचा असतो तेव्हा तुम्हाला हा डिंक तळताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. डिंक आता तुपामध्ये व्यवस्थित तळून घेतला आहे, कढईमधून काढून घेऊया. याच तुपाच्या कढईत हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. हे मखाणे सुद्धा भाजून झाले आहेत, कढईतून काढून घ्यायचे आहेत. हा बारीक करून घेतलेला खारीक कढईमध्ये भाजून घेऊयात. खारीक पण भाजून झाली आहे, खारीक आता ही काढून घेऊयात. पुन्हा एक चमचा साजूक तूप घालायचा आहे. तुपामध्ये काळा मनुका आणि पिवळा मनुका परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे मी दोन मिनिटे तुपामध्ये परतून घेतले आहे. सर्वात शेवटी या तुपाच्या कढईमध्ये हा कापून घेतलेला ओला खजूर यामध्ये परतायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता ओला खजूर मी या कढईमध्ये अशा पद्धतीने परतून घेतला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला यावेळेला स्लोच ठेवायची आहे. हा खजूर आता व्यवस्थित परतून झाला आहे, गॅस बंद करूयात. डिंक मिक्सरमधून जरा जाडसरच वाटून घ्यायचे आहे.
असे जाडसरच हे डिंक वाटून घेतले आहे. यामध्ये थोडे थोडे करून आता हे मखाणा बाय मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मखाणा हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता मी हे सर्व मखाणे बारीक करून घेते. सर्व मखाणा बारीक वाटून घेतला आहे. आता पुढे काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. या स्मॅश केलेल्या खजुरामध्ये आता आपण बाकीचे सर्व साहित्य घालून घेऊयात. हे भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट या खजुरामध्ये घालायचे आहेत. या सर्व साहित्यांचे प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पाहताना डिस्क्रिप्शन बॉक्स नेहमी चेक करत जा, म्हणजे तुम्हाला वजनी आणि वाटीचे प्रमाण तुम्हाला मिळत जाईल. हे या ओल्या खजुरामध्ये ड्रायफ्रूट असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण साखर आणि गुळाचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. हे खारीकसुद्धा यामध्ये घालून घेऊयात. आता घालायचे ते मनुका. हा बारीक करून घेतलेला डिंक आणि मखाणा यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण एका ताटात काढून घेऊयात आणि पुढे काय स्टेप करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. एक वाटी इथे मी वितळून घेतलेले साजूक तूप घेतले आहे. आता हे तूप आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. यातील आधी अर्धी वाटीच कढईमध्ये तूप घालून घ्यायचे आहे. यातलं आता अर्ध मिश्रण यामध्ये घालून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे मिश्रण तुपामध्ये घोळवून घेऊयात. आता हे बाकी सर्व मिश्रण घालून घेऊयात. आता हे सर्व ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व तूप घालून घेऊयात. गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. गॅसवरून कढई उतरवून आपल्याला सर्व मिश्रण हे तुपामध्ये असे घोळवून घ्यायचे आहे. जरा नॉर्मल थंड झालं की याचे आपण लाडू बनवायला घेऊयात. जास्तही हे मिश्रण थंड होऊन द्यायचे नाहीये. इथे मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. असे दोन हाताने हे लाडू आपल्याला असे वळून घ्यायचे आहेत. असे मिश्रण ह्या दुसऱ्या हातावर प्रेस करून करून याचा आपल्याला लाडू तयार करून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता असा हा मी एक ladoo तयार करून घेतला आहे. आता हे बाकीचे सर्व ladoo मी तयार करून घेते. ladoo वळताना हे मिश्रण तुम्हाला जर कोरडे वाटले तर तुम्ही यामध्ये थोडेसे वितळून घेतलेले तूप घालायचे. ladoo हे वळायला सोयीस्कर होतात. ते म्हणजे पण मी घेतलेलं तूप आता हे व्यवस्थित आहे.
इथे मी सर्व ladoo तयार करून घेतले आहेत.
ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन रेसिपी घेऊन.